नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही सुद्धा पावभाजी करताना विकतचा मसाला वापरता का? तर तसा बिलकुल वापरू नका, कारण त्यामध्ये भरपूर भेसळ येते असे आपण आजकाल न्यूजमध्ये ऐकतोच. अगदी सोप्या पद्धतीने हा मसाला घरच्या घरी केला जातो. चला तर मग रेसिपी बघूया. आणि हा मसाला फक्त पावभाजीसाठी नाही तर इतर वेगवेगळ्या भाज्यांसाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पावभाजीचा मसाला तयार करण्यासाठी आपण चमच्याने सर्व साहित्य मोजून घेणार आहे. आता मोठा चमचा वापरा किंवा छोटा चमचा वापरा, एकाच चमच्याने सर्व साहित्य मोजून घ्यायचे आहे. हा नियम लक्षात ठेवायचा. आता तुम्हाला भरपूर मसाला करायचा असेल तर एखादी छोटी वाटी घेऊ शकता. मी या मोठ्या चमच्याने हे धने मोजून घेते. 8 चमचे धने घेतले आणि गावरान धने असल्यामुळे थोडासा काळपट कलर आहे. त्याच चमच्याने मी 2 चमचे हे जिरे घेतलेले आहे. 2 चमचे बडीशोप घेतली. धनेऐवजी तुम्हाला धने पावडर घ्यायची असेल तर ती मात्र आत्ताच घ्यायची नाही, नंतर आपण बाकीचे मसाले यात टाकू त्यावेळेस घ्यायची. आणि धने पावडर घ्याल तर ती 4 चमचे घ्यायची. यामध्ये मी या गावरान मिरच्या घेतलेल्या आहे जवळपास 8 ते 9. आता गावरान मिरच्याऐवजी तुमच्याकडे कश्मीरी मिरची किंवा बेडगी मिरची असेल तर ती नक्की घ्या. 7-8 मिरच्या या आताच भाजत असताना, पण प्रत्येकाकडे त्या नसतात. गावरान मिरच्या मात्र जवळपास सर्वांच्या घरी असतात, म्हणून मी गावरान मिरची घेतली. मीडियम गॅसवरती आता हे सर्व साहित्य भाजून घ्यायचे आहे. गॅस मात्र फुल बिलकुल करायचा नाही, एकदम कमी गॅसवर भाजू शकता किंवा मीडियम गॅसवरती भाजायचं. सतत हलवत राहायचं, तेलाचा बिलकुल वापर करायची गरज नाही. बेडगी मिरची किंवा कश्मीरी मिरचीमुळं मसाल्याला छान कलर येतो. त्याऐवजी आपण ते तिखट वापरणार आहे, पण ते नंतर टाकणार आहे. हे बघा, जवळपास 3 ते 4 मिनिटांमध्ये मीडियम गॅसवरती हा सर्व मसाला छान असा भाजला गेला. आता भाजला गेला की नाही हे चेक करायचं, हातावर असं चुरा करून बघायचं. चुरा होऊ लागलं म्हणजे छान भाजला गेलेला आहे. मी गॅस बंद करते आणि एका प्लेटमध्ये हा सर्व मसाला काढून घेते आणि थोडासा थंड होऊ देते. मसाला प्लेटमध्ये पसरून ठेवलेला होता, त्यामुळे 5 ते 6 मिनिटात लगेच गार होतो. हातात धरून बघितला की हाताला गार लागतो. आता यामध्ये बाकीचे साहित्य टाकून द्यायचे आणि ज्या चमच्याने आपण धने, जिरे आणि बडीशेप मोजून घेतली त्याच चमच्याने बाकीचे साहित्य मोजून घ्यायचे. 1 चमचा भरून मी काळी मिरी घेतली. काळी मिरीमुळं या मसाल्याचा खूप छान आणि मस्त सुगंध येतो. सोबतच 5 ते 6 लवंगा टाकून घेतल्या. 4 हिरवी विलायची घेतली. हिरवी विलायचीमुळे सुद्धा खूप छान आणि मस्त सुगंध येतो या मसाल्याला. अर्धा चमचा सुंठ पावडर टाकून घेतली आणि 1 सपाट चमचा भरून हळद टाकून घ्यायची. हळकुंडापासून घरी तयार केलेली हळद आहे, विकतची नाही. 1 चमचा भरून काळे मीठ टाकून घेतले, त्यामुळे छान चटपटीतपणा येतो. सोबतच 2 चमचे आमचूर पावडर टाकून घेतली, त्यामुळे छान अशी चव येते या मसाल्याला.
घरात बेडगी मिरची किंवा काश्मीरी मिरची नसते, पण लाल तिखट मात्र वर्षभराचं करून ठेवलेलं राहतं. त्यातलंच मी बेडगी मिरचीचं लाल तिखट 2 चमचे टाकून घेतले, त्यामुळे छान कलर येतो. तुम्ही काश्मीरी मिरचीचं तिखटही वापरू शकता. यात आता सर्व साहित्य टाकून घेतलं. आता याला वाटून घ्यायचं. मी हे मिक्सरचं छोटं भांडं घेते आणि त्यामध्ये हे सर्व साहित्य टाकून घेते आणि एकदम कमी स्पीडवरती बारीक करून घ्यायचं आहे. जास्त जोरात स्पीडवरती बारीक केलं किंवा जास्त स्पीडवर बारीक केलं तर मसाला गरम होतो आणि त्यातला जो सुगंध आहे तो कमी होतो. म्हणून जेवढं कमी स्पीडवर बारीक करता येईल तेवढं कमी स्पीडवर बारीक करून घ्यायचं. सुरुवातीला थोडासा अर्धा बारीक करून घेतला, नंतर राहिलेला टाकून एकदम मस्त एकच्या स्पीडवरती हा मसाला बारीक करून घेतला. आता चाळायची आवश्यकता वाटल्यास चाळूनही घेऊ शकता, पण मला या ठिकाणी गरज वाटत नाहीये, कारण सर्व मसाला छान बारीक झालेला आहे. झाकण उघडले तर खूप छान आणि मस्त सुगंध येऊ लागला घरभर अगदी. आता पावभाजीला नाही तर इतर ज्या फळभाज्या राहतात जसे की वांग, दोडकं किंवा बटाटं वगैरे त्यालाही तुम्ही वापरू शकता. खूप छान आणि मस्त चव येते. आता थंड झाल्यानंतर एखाद्या एअरटाईट बरणीत वगैरे भरून ठेवायचा. काचेची घ्या किंवा प्लास्टिकची घ्या. मी आता यामध्ये भरून ठेवते. फक्त झाकण टाईट पाहिजे आणि फ्रीजमध्ये ठेवून दिला तर जवळपास 3-1 महिने आरामशीर टिकतो हा. खूप छान आणि मस्त पावभाजी तर होतेच. मी यापासून पावभाजी करून दाखवणार आहे आणि उद्या टाकणार आहे तो व्हिडिओ. विकतचा आणण्यापेक्षा घरच्या घरी असा तयार करा आणि तो वापरा. यामध्ये काहीच भेसळ नसते, एकदम मस्त असा मसाला तयार होतो. रेसिपी अगदी सोपी आहे. कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.